हा उंडगी निघाली संसारा, उंडगी निघाली संसारा, उंडगी निघाली संसारा, बारीक तिचा ढिगारा. अहो मालक कुठं बरी दुसऱ्याला नाही, दुसरा कुणाला नवरा करू आता?
मला मालक
नाही बरं आहे बरं. अरे बाबा, म्हाताऱ्या बाईनं नवा तरुणा नवरा करीत असते काय?
मला वयस देतो का?
आपल्या जीवन चांगली.
मला मिळेना म्हणून केली.
ऐका का?
अगं काय झालं तुला?
अहो बघा ना, त्या दुसऱ्या बाया आहेत का शेजाऱ्याच्या, त्यांच्या बायाली रहाट करून आणलेत रहाट.
हा बर,
आणि आपल्याला रहाट आहे का? काय करू?
मग काय करू तुला?
आपल्या दारात नाही का गोंडणीचं झाड आहे, ते तोडा.
हा बापा बापा, झाड तोडू तू यासाठी?
हो हो, गोंडणीचं झाड तोडा आणि रहाट करा.
बापरे, बरं दिसली तू.
करताल का नाही?
करतो करतो बाबा, करतो, हो करतो.
करताल ना? खरंच असला नवरा असावा लागतो, काही बी ऐकतो माझं.
काय करू, भेटेना म्हणून ऐकावं लागायले.
दारची गोंदन का तोडा ना, मजला रहाट करून का द्या ना, माझ्या रहाटाकडे का पाहिना, भुंडगी निघाली संसारा, भुंडगी निघाली संसारा.
बरं बरं बरं.
बोला बोला बोला.
हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा.
बघा रे, चांगलं नाचत आहे.
नाचावंच लागते पुढं.
आता काय झालं मला?
आता काय झालं तुला?
अहो रहाट केला पण त्याला कणा.
हा कोणाला लागतं तुला?
मग
मग काय करू आता?
आता तुमचा पकवास फोडा
बाप हो, बरी दिसती.
आणि त्याचा कणा करा.
बरं बरं, आता काय तू हात पुरत?
तुमचा पकवास का फोडा ना, नाही का फोडी, नाही फोडी असा नवरा असावा लागतो खरंच.
बरोबर, फोडतो फोडतो
माझ्याकरता भजनाचा पकवास फोडायला तयार झाला ना, त्याला काकाला घ्या उचलून.
नको.
तुमचा पकवास का फोडा ना, मधला कणा करून का द्या ना, माझ्या कन्याकडे का पाहिना, हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा,
हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा.
नाचण्यातच नाही झाला.
मग तू काय हो, आता म्हातारी झाली ना तू.
अरे मी म्हातारी झाली असले तरी बी मला लय संसाराची आवड. तुमचा टाळका मोडा ना.
आता भजनाचा टाळ मोड तुझ्यासाठी.
हो मोडताल का नाही?
बरं बरं, काय करू आता? मोडतो बरं.
हा, असा नवरा असावा लागतो. तुमचा टाळका मोडा ना, मधला चाती करून भिंगरी करून का द्या ना, माझ्या भिंगरीकडे का पाहिना, हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा, हा हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा. दादा माझ्यावर खुश झाले बाई, रडू नकोस, कसलाही नवरा असला तरी पदरात पडलं दूध आणि हसून करावा गोड. 100 रुपये दिले बघा माझ्या भावाला, लई माझी माया. तलवार का मोडाना,
बरं बरं.
ते म्हणते मला शिकारीला लागते. यांची कोणती शिकार आहे तुम्हाला माहिती आहे का? याला का हे उठत आणि तलवार घेत आणि भाकरी.
अरे कोई झाला सीमेवर.
तुमची तलवार का मोडाना, मजला चाती करून का द्याना, माझ्या चातीकडे का पाहिना, हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा.
हा बर.
तुमची वस्त्रे का फाडाना,
बापरे, नंगा करते काय मला?
हा
नंगा करते त्या माणसं
आव लुंगी न्यासा, हा लुंगी नसली आवडत तर माझी चिंदी न्यासा, आणि चिंदी नसली आवडत तर कणगीत बसा.
लुंगी. बर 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 बर, चांगलीच गोष्ट बाबा.
तुमची वस्त्रे का फाडाना, मजला पिंजून का द्याना, माझ्या पिंजण्याकडे का पाहिना, हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा, हुंडगी निघाली संसारा.
बर
पिंजून पिंजून केला पिळू, पिंजून पिंजून केला पिळू, एका जनार्दनी खेळू.
बर.
हे पहा, ए थोडं थांबवा मागे न, आईचा जोब्याला, आईचा जोगवा जोगवा मागे न, द्वैत सारुनी माळ मी घालीन, द्वैत सारुनी हाती बोलाता घेना मी घेईन, हाती भेद रहित वारिसी झाली न.